नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ, कर्मचाऱ्यांना येणार आजचे दिन, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमी आहे, तर स्पष्टीकरण करूया. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आजची BIG BREAKING NEWS, जुलैमध्ये आनंदाची बातमी कर्मचाऱ्यांना मिळणार. शेवटचा चान्स 7व्या वेतन आयोगाखाली, तर अनेक कर्मचाऱ्यांचे या निर्णयाकडे लक्ष लागून आहे. चला तर याविषयी सविस्तर माहिती. सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार, तर कर्मचारी होणार मालामाल, कर्मचाऱ्यांना मिळणार थेट 7 जूनला मोठी खुश खबर. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात प्रचंड वाढ, नवीन आयोगात फिटमेंट फॅक्टर मध्ये होणार वाढ. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया, करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत्या महिन्यात मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. 2025 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी ही मोठी आनंददायक बातमी असणार आहे. कारण असे आहे की जुलै पासून महागाई भत्त्यात वाढ होणार असून ही वाढ आता 7व्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटची वाढ ठरणार आहे आणि असणार आहे. सध्याचा महागाईचा दर हा इंडेक्स वरून पाहता यावेळेस 3% पर्यंत वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे, ज्यामुळे आता डीए मध्ये सुमारे 57.95% वर पोहोचू शकतो. म्हणून सध्या कर्मचारी 55% महागाई भत्ता घेत आहे, डीए घेत आहे. जानेवारी जून 25 साठी सरकारने 2% वाढ जाहीर केली होती. 7व्या वेतन आयोगाचा कार्यकाल हा 31 डिसेंबर 2025 रोजी संपत असल्याने डीए ची ही अंतिम वाढ ठरणार आहे. तर पुढील वेतन सुधारणा आता नवीन वेतन आयोगानुसार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. AICPI IW च्या इंडेक्स मध्ये सातत्याने वाढ होत असल्याने या वाढीमुळे जुलै पासून DA मध्ये 3% पर्यंत वाढ होण्याची दाट शक्यता मीडियाने वर्तवली आहे. आता मे आणि जूनचे आकडे येणे बाकी आहे आणि त्यानंतर सरकार अंतिम निर्णय घेईल आणि असेही बोलले जातात. आणि होणाऱ्या महागाई भत्त्याची वाढ ही जुलै पासून लागू होणार असून त्याची अधिकृत घोषणा ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात किंवा दिवाळीच्या आसपास होईल अशी अपेक्षित आहे. या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे की केव्हा महागाई भत्ता वाढतो याकडे कर्मचारी लक्ष देऊन आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.